14 मार्चला जालना शहरात 150 फुटांच्या तिरंगी ध्वजाच्या स्तंभाचं उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना रावसाहेब दानवे म्हणाले की आमच्यासमोर कोण उमेदवार येईल याची चिंता आम्ही करत नाही. ही लढाई विचारांची लढाई आहे. उमेदवार कोणी जरी आला तरी हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे.
आमच्या समोर कोण उमेदवार येईल याची चिंता आम्ही करत नाही. ही लढाई विचाराची लढाई आहे, ही व्यक्ती व्यक्तीतली लढाई नाही आहे. उमेदवार कोणी जरी आला तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. 5 वेळेस मी, 2 वेळेस उत्तमसिंग पवार आणि 2 वेळेस पुंडलिकराव दानवे, सतत 9 वेळेस आम्ही हा मतदारसंघ जिंकलेला आहे. महाराष्ट्रात जेव्हा 2 सीट निवडून आल्या राम नाईक आणि उत्तमसिंग पवार, महाराष्ट्रात 2 आल्या तरी जालना जिल्हा हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्यामुळे समोर कोणीही आला तरी आम्ही त्यांना पराभूत करू. आम्ही ह्या निवडणुकीमध्ये वैयक्तिक रूपाचे, वैयक्तिक स्वरूपाचे कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप करणार नाही. केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवणार आहे आणि जिंकणार आहे.
दादा, महायुतीमध्ये मनसेला पण सामील करण्याची काही चर्चा होऊ लागलेली आहे. 1-2 सीट त्यांना पण देण्याची काही शक्यता आहे?
तो विषय श्रेष्ठीचा आहे, ते आपसात बसतील, चर्चा करतील आणि निर्णय करतील.
इंदिरा गांधीप्रमाणे राहुल गांधी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून प्रकाश घेऊन आलेत असं संजय राऊत म्हणाले.
तर असं संजय राऊताच्या दृष्टीने तो प्रकाश ठरतो का अंधार ठरतो हे निवडणुकीच्या निकालानंतर ठरतो.
मोदी शहाच्या सभेला भाड्यानं माणसं बोलवली जातात, संजय राऊतांनी आरोप केला.
संजय राऊतच खूप भाड्यानं ठेवले प्रवक्ता म्हणून, तुला घरचा आहे.
दादा.